लोकशाहीवर हा मार आहे सर्वांना समान न्याय या पद्धतीची घटना आपण दिली आणि सगळ्यांना न्याय देणार असं आपण सरकार म्हणून या ठिकाणी मंत्री म्हणून शपथ घेताना कुठलाही ध्वजाभाव करणार नाही असं मुख्यमंत्र्यांपासून मंत्रिमंडळ शपथ घेत असत आणि इथं मात्र जिल्हा नियोजन समितीमधून सहा आमदार आहोत आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सहा आमदारांना फक्त दहा टक्के निधी दिला जाईल म्हणजे आमच्या मतदारसंघातल्या लाखो लोकांची फसवणूक करण्याचा प्रकार विद्यमान सरकार करत आहे आणि म्हणून मी काल देखील म्हटलं की जिल्हा नियोजन समितीचं नाव बदलून सत्तारूढ निधी वितरण समिती करा कशाला जिल्हा नियोजन समितीचं नाव ठेवत आहे त्यापेक्षा सत्तारूढ निधी वितरण समिती करा फक्त सत्तारूढाला सत्तारूढांनाच पैसे देणार असला तर मग त्या डीपीडीसीत जायचं कशासाठी काम होणारच नसेल तर तिथं उपस्थित राहायचंच कससाठी असा प्रश्न आहे आणि म्हणून मला वाटतं ठीक आहे सत्ता आहे पाच दहा टक्के तुम्ही वाढवून घेतला परंतु किमान सगळ्यांना निधी शेवटी तो, तो, तो काय घर घरासाठी निधी दिला जातो का त्या मतदारसंघातल्या लोकांची कामं करण्यासाठी निधी आणि मला वाटतं एक नवीन पायंडा विद्यमान सरकार पाडतं याचा परिणाम पुढच्या काळामध्ये निश्चितपणे होणार कारण की जनतेचीही फसवणूक आहे आणि लेखीपत्र देणार आहेत त्यांना की बाबा यात या आम्ही जी कामं दिलेली आहेत सुचवलेली दिले। आहेत ती कामं त्यांनी ते त्या ठिकाणी द्यावीत आणि ही आकडेवारी ज्यावेळी मंजुरी मिळेल त्यावेळी कळेलच की कोणाला किती निधी मिळाला कुणाच्या बाबतीत आणि हे राज्यभर म्हणजे कोल्हापूर जिल्हा फक्त नाही राज्यभर अशी व्यवस्था जर झाली असेल तर मला वाटतं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे